राज्यातील पोलीस भरतीवरून राजकारण तापलंय. भर पावसातील पोलीस भरतीवर विरोधकांनी आक्षेप घेतलाय. विरोधकांच्या या टीकेनंतर गृहमंत्री फडणवीसांची सावध भूमिका घेतली असून जिथे पाऊस आहे तेथील भरती पुढे ढकलल्याची घोषणा आता सरकारनं केली आहे. पोलीस भरतीत पावसामुळे उमेदवारांची अग्निपरीक्षा, चिखलामुळे पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीत विघ्न, सत्ताधारी विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी. राज्यात ऐन पावसाळ्यात सतरा हजार पोलिसांची भरती सुरू करण्यात आली आहे. पोलीस भरतीचा मुख्य भाग असलेली मैदानी चाचणी भर पावसात घेतली जाते. मैदान चिखलानं भरलेली असताना उमेदवारांना मैदानी चाचणी देण्यात मोठ्या अडचणी येत आहेत. पावसाळ्यात घेतल्या जाणाऱ्या भरतीबाबत विरोधकांनी नाराजी व्यक्त केली आहे. निवडणुकीवर डोळा ठेवून भरती प्रक्रिया राबवल्याचा आरोप विरोधकांनी केलाय.
पावसाळ्यामध्ये जर घेत असाल उन्हापासून पावसापासून, कारण लाखो विद्यार्थी येतात, त्यांचे कागदपत्र भिजतात, खाण्याचे वांदे असतात, झोपण्याचे वांदे असतात, पण राज्यकर्त्यांना निवडणुकीवर डोळा ठेवून हे सगळं करायचं आहे. पूर्वी का केले नाही? याच भरती याता करण्यापेक्षा पूर्वी केले असते तर अनेक विद्यार्थ्यांच्या या परिस्थितीला अनेक विद्यार्थ्यांना सामोरं जाण्याची पाळी आली नसती.
जिथं पाऊस पडेल तिथली पोलीस भरती रद्द करा अशी मागणी काँग्रेसनं केली आहे. पोलीस भरतीबाबत सरकारचा हेतूच शुद्ध नसल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केला.
जिथं जिथं पाऊस पडेल तिथं तिथं पोलीस भरती रद्द करू. अरे पावसाचा काळ सुरू झाला आता, पावसात तुम्ही भरती का केली याचाही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. म्हणजे आता जिथं जिथं पाऊस पडेल तिथं रद्द करणार. पावसामध्ये भरती का केली, पहिले का नाही केली गेली? याचा अर्थ तुम्हाला भरती करायचीच नाही आहे.
सरकारनं पावसाळ्यात पोलीस भरती प्रक्रिया राबवून गोंधळ घातल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केला.
पोलीस भरती जी सुरू आहे, मला वाटतं पुण्याकडे पण थोडं आंदोलन सुरू आहे की पावसाळ्यात ही पोलीस भरती कशासाठी, निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही हा गोंधळ घालताय का? महाराष्ट्रात शिक्षण आणि शिक्षणानंतर नोकरी किती खराब आता परिस्थिती झालेली आहे.
गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. पावसाळ्यानंतर विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल, त्यामुळे आता भरती न झाल्यास शेकडो उमेदवारांची वयोमर्यादा निघून जाण्याची भीती फडणवीसांनी व्यक्त केली आहे.
पाऊस वाढणार आहे, त्याच्यानंतर आचारसंहिता येणार आहे आणि त्यामुळे मग या चाचण्या जर खूप पुढे गेल्या तर त्याचा मुलांच्या भविष्यावर परिणाम होतो, कारण अनेक लोकांकरता मग ती शेवटची चाचणी ठरते. अनेक लोकांचं वय निघून जातं, अनेक लोकांना सेकंड चान्स मिळत नाही. आणि म्हणून ज्या ठिकाणी पाऊस आहे त्या ठिकाणी त्यांना पुढच्या तारखा दिलेल्या आहेत.
पावसामुळे मैदानी चाचणी पूर्ण क्षमतेनं देता येईल का याबाबत शंका आहे. सरकार प्रतिकूल परिस्थितीत पोलीस भरती करून तरुणांच्या भवितव्याशी खेळ करत असल्याचा आरोप होऊ लागलाय. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.